काय म्हणताय, नेहमी नेहमी एकाच प्रकारचा चिकन रस्सा खाऊन कंटाळा आलाय? मग कोणताही वेळ न घालवता ही रेसिपी पूर्णपणे पहा. आणि अशा प्रकारे एकदा चिकन रस्सा केला ना तर परत परत कराल ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. अगदी नवीन आणि अनोखी अशी चिकन रस्स्याची रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याला मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात प्रथम एक पाव चमचा हळद, थोडंसं जाडं मीठ. नॉनव्हेजसाठी कधीही जाडं मीठ वापरावं, त्यामुळे नॉनव्हेजला खूप छान टेस्ट येते. चवीप्रमाणे जाडं मीठ टाकून घेतल्यानंतर आता पोह्याच्या चमच्याने एक मोठा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालूयात. आता हे सर्व जिन्नस चिकनला व्यवस्थित लागल्यानंतर आता चिकनवरती झाकण ठेवून फक्त आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊयात. चला तर तोपर्यंत आपण चिकनसाठी वाटण तयार करून घेऊयात. दोन मध्यम आकाराच्या कांद्यांना मी अशा प्रकारे मधून चिरा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं, सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. सुकं खोबरे लगेच करपलं जातं, त्यामुळे सतत वर खाली करत ते अशा प्रकारे गॅसवरती भाजून घ्यावं. वाटणासाठी सर्व जिन्नस अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे चिकन रस्स्याला खूप छान स्मोकी असा फ्लेवर येतो. तर या ठिकाणी सुके खोबरे भाजून झालेले आहे. आता आपण ते बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या देखील ज्याप्रमाणे सुकं खोबरं भाजून घेतलं ना त्याचप्रमाणे भाजून घेऊयात. आता या ठिकाणी हिरवी मिरची देखील भाजून झालेली आहे. आता हिरवी मिरची आणि सुक्या खोबऱ्यापेक्षा कांदा भाजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. साधारणपणे पाच ते सहा मिनिटांनंतर पहा कांदा देखील छान आतपर्यंत शिजलेला आहे ना. आता आपण हा कांदा देखील काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता सर्व जिन्नस भाजून तरी झालेले आहेत. सुके खोबरे भाजून पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि कांदा भाजल्यानंतर तो देखील थंड करून कांद्याचं वरील काळपट आवरण मी काढून घेतलेलं आहे. तर वाटणासाठी मी सुरुवातीला सुके खोबरं, कांदा आणि मिरची तर भाजूनच घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, भरपूर अशी कोथिंबीर, पोह्याच्या चमच्याने दीड चमचे भाजून घेतलेले तीळ आणि एक चमचा भाजून घेतलेली खसखस देखील या ठिकाणी मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेली आहे. तीळ आणि खसखस घातल्यामुळे रश्श्याला छान दाटसरपणा येतो आणि चवीला देखील रस्सा खूप छान होतो. गरजेनुसार पाणी घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊयात. तर चिकन रस्स्यासाठी आपला वाटण देखील तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण काय करूयात, एका कढईमध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल घालून त्यामध्ये दहा मिनटं मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालून घेऊयात.
मध्यम आचेवरती तीन ते चार मिनटं आपण तेलामध्ये चिकन परतून घेणार आहोत. चिकन तेलामध्ये अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे चिकन रश्श्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. एक मिनटभर चिकन छान परतून झाल्यानंतर दोन मिनटासाठी मी त्यावरती झाकण ठेवून घेतलेले होते. जवळपास तीस ते चाळीस टक्के चिकन या स्टेपला शिजलं जातं आणि तसं म्हटलं तर चिकन शिजण्यासाठी फारसा वेळ देखील लागत नाही. आता परतून घेतलेले हे चिकन आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. चिकन तर छान मी तेलामध्ये परतून घेतलं. आता त्याच कढईमध्ये साधारणपणे एक पळी तेल घालून त्यामध्ये आपण एक अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. हा चिकन रस्सा चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खूप सुंदर असा लागतो. नेहमी नेहमी एकाच प्रकारचा चिकन रस्सा खाऊन कंटाळा आला असेल ना तर ह्या प्रकारे नक्की चिकन रस्सा करून पहा आणि कसा झाला ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तर अजिबात विसरू नका. कांदा हलकासा लालसर झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण परतून घेतलेले चिकन आणि त्यासोबत इतर सुके मसाले घालूयात. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा चिकन मसाला, एक पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालून घेऊयात. हिंगामुळे चिकन रश्श्याला खूप छान टेस्ट येते. आता कांदा लसूण मसाला आहे ना तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाला नसेल ना तर ठेवणीतील कोणताही मसाला ह्या चिकनसाठी वापरला तरीही चालेल. सुक्या मसाल्यामध्ये चिकन छान परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण केलेले वाटण घालूयात. वाटणासाठी जे जिन्नस घेतलेले होते ना ते गॅसवरती भाजून घेतल्यामुळे वाटणाला हलकासा काळपट असा रंग येतो. आता वाटण घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊयात. बॅचलरसाठी तर ही चिकन रस्स्याची रेसिपी परफेक्ट अशी आहे, कारण की अगदी कमीत कमी वेळामध्ये हे झणझणीत असं चिकन रस्सा तयार होतं. चिकन छान परतून घेतल्यानंतर पाच मिनिटांसाठी मी झाकण ठेवलेले होते. तर या ठिकाणी पहा किती छानपैकी चिकनला तर्री आलेली आहे ना. तर आज आपण चिकन रस्सा करणार आहोत, त्यासाठी मी त्यामध्ये आता गरम पाणी ओतून घेते. कधीही कोणताही रस्सा करताना त्यामध्ये गरम पाणीच घालावे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून नंतर त्यामध्ये गरम पाणी ओतून घेऊयात. साधारणपणे मी ह्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी ओतून घेते. तुम्हाला चिकन रस्सा कितपत पातळसर हवा आहे ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ओतू शकता. गरम पाण्यामुळे रश्श्याला तर्री तर छानच येते आणि त्याचबरोबर चिकन ताटरत देखील अजिबात नाही. चिकन मॅरिनेट करताना आपण चवीनुसार जाडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्या स्टेपला तुम्हाला मीठ थोडंसं कमी वाटत असेल ना तर थोडंसं मीठ ॲड केलं तरीही चालेल.
पण मला मीठ व्यवस्थित वाटत आहे म्हणून मी आता मीठ घालत नाही. पाणी ओतल्यानंतर सात ते आठ मिनटं मी मध्यम आचेवरती छानपैकी चिकन रश्श्याला कड काढून घेतलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. अगदी कमीत कमी वेळामध्ये हे कोल्हापुरी स्टाईल झणझणीत असं चिकन रस्सा तयार होतं. सुरुवातीला चिकन हे तेलामध्ये परतून घेतल्यामुळे पाणी टाकल्यानंतर हे चिकन शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. चिकन देखील छान मऊसर असं शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी झणझणीत असं चिकन रस्सा तयार झालेला आहे. त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण हा चिकन रस्सा सर्व करू शकतो. मला तर हा चिकन रस्सा गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर खूप असा आवडतो. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.